सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. तांत्रिक प्रश्नाचं विश्लेषण आपण जे काही दोन हजार पंचवीसमध्ये पेपर झाले त्याचं पाहणार आहोत. त्यापैकी आपण एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे या संदर्भातचा हा व्हिडिओ असेल. प्रश्नपत्रिका क्रमांक चारमध्ये असेल. एकूण माझ्या मते चौदा पेपर आहेत. तर अशा प्रकारे चौदा दुनी अठ्ठावीस व्हिडिओ तुमचे तांत्रिकवर होतील. आता त्यात मग संगणक, जी के, इंग्रजी हे वेगवेगळे राहतील, कारण स्टेप बाय स्टेप एक विषयामध्ये परफेक्शन आपल्याला आणायचं आहे. जास्त न बोलता मुख्य मुद्द्यावर येतो मी. आता हा जो मेंटरशिप प्रोग्राम आहे हा तुम्ही जॉईन करा नव्याण्णव रुपयेमध्ये. आता इथे ॲक्च्युली शंभर रेकॉर्डेड व्हिडिओच्या जागी आता दोनशे होतील. छोटे छोटे व्हिडिओ असतील जे एक्झाम ओरिएंटेड असतील. वीस PYQ, आता ह्याच्यात वीस नाही, आता हे भरपूर आहे. समजा अभ्यासक्रमानुसार पाच फुल टेस्ट मिनिमम आहेतच, परंतु अजून पाच द्यायचा प्रयत्न असेल. घटकनिहाय आहेत. इथं जे काही कमिटमेंट केलेले आहे त्याच्या दुप्पट दोन एक्स मिनिमम तुम्हाला मिळेल, बाकी काही विषय नाही. पुढे आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे. ठीक आहे, भारतात भारतातील राज्यात I C D S लागू करण्यासाठी खालीलपैकी कोणते निधीकरण प्रतिमान फंडिंग मॉडेल वापरले जाते? लक्षात घ्या, I C D एसचा विस्तारित रूप देखील बऱ्याच वेळेस विचारलेला आहे. नेहमी नेहमी जरी वाचत असलो तरी रीड लेस रिवाईज मोर या तत्वाचा वापर करून ते लक्षात राहतं. इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम. परीक्षेत जे काही उत्तर दिलं होतं ते पन्नास पन्नास टक्के केंद्र आणि राज्य सरकारात खर्चाची वाटणी. आता आपल्या पुस्तकामध्ये साठास चाळीस दिलेलं आहे, ठीक आहे, परंतु हे त्यांनी जे दिलेलं आहे उत्तर ते पण चुकलेलं नाही किंवा आपण जे दिलेलं आहे ते पण चुकलेलं नाही. आता ते काय सांगतो, I C D S अंतर्गत जी काही फंडिंग होते ती दोन प्रकारे केली जाते. एक म्हणजे साठास चाळीस या पद्धतीनं आणि दुसरं म्हणजे पन्नास पन्नास टक्के. आता हा साठास चाळीस जो केलं जातं आणि पन्नास पन्नास कशामध्ये केलं जातं, ज्यामध्ये एस एन पी जे असतं, एस एन पीमध्ये जी काही फंडिंग असते, एस एन पीचा विस्तारित रूप मी सांगतो, सप्लिमेंटरी सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्राम, ह्याला फंडिंग करत असताना केंद्र सरकार पन्नास टक्के केंद्र देत असतं आणि पन्नास टक्के राज्यांचा वाटा असतो. परंतु नॉर्थ ईस्ट जे काही स्टेट आहेत त्या ठिकाणी मात्र केंद्र सरकार नव्वद टक्के आणि हे दहा टक्के देत असतं. त्यानंतर ही एस एन पी जर सोडलं तर इतर बाबतीत फंडिंग करत असताना सेंट्रलचं जे असतं फंडिंग ते साठ टक्के असतं आणि स्टेटचं जे असतं ते चाळीस टक्के असतं. हे इथला फरक आहे. परंतु ह्याने काय प्रश्न विचारला आहे, भारतातील राज्यात I C D S लागू करण्यासाठी खालीलपैकी कोणते निधीकरण प्रमाण प्रतिमान फंडिंग मॉडेल वापरले जाते. आता नेमकं कशासाठी वापरलं जातं, त्याने अपवाद म्हणून असं दिलं असतं तर चाललं असतं, कदाचित हा प्रश्न रद्द होऊ शकतो किंवा ते जर मेंटेन ठेवलं तर उत्तर त्यांचं तेच ते मेंटेन ठेवू शकतात. परंतु तुम्ही आक्षेप घेतल्यानंतर मात्र बदल होऊ शकतो असं माझं पर्सनल मत आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपला पाहूया. खालीलपैकी कोणते राजीव गांधी नॅशनल क्रेच स्कीमचे प्रमुख वैशिष्ट्य आहे? बघा, मोफत शैक्षणिक शिष्यवृत्ती हे नाही आहे, मुलांसाठी घरगुती संगोपन हे देखील नाही, शहरी आणि ग्रामीण भागात क्रेचची स्थापना तर हे आहे. नावानुसार मी दिगा बघा, क्रेच नावातच आहे. काम करणाऱ्या मातांच्या मुलांसाठी कायदेशीर सेवा हे पण नाही. आता राजीव गांधी नॅशनल क्रेच स्कीमबद्दल आपण पाहूया. याचा जो मुख्य उद्देश आहे एक लक्षात घ्या, जे शहरी आणि ग्रामीण भागात जे वर्किंग मदर्स आहेत, म्हणजे काम करणारे आई आहेत, बरोबर, त्यांचे जे लेकरं असतात, बालक असतात, ते ज्यांचं वयोगट सहा महिने ते सहा वर्ष असतं, सहा महिने ते सहा वर्ष या वयोगटातील त्यांच्या त्या मुलांना केअर फॅसिलिटी प्रोव्हाइड करणं हे उद्देश या राजीव गांधी नॅशनल क्रेचे क्रेचचं म्हणजे उद्देश आहे. आता सुरुवातीला नाव होतं Rajiv Gandhi national creche scheme आणि ही जी काही ना म्हणजे ही जी स्कीम आहे ती सेंट्रली स्पॉन्सर्ड आहे, म्हणजे केंद्र पुरस्कृत ही योजना आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये काय काय सुवि सुविधा पुरवलं जातं, day care facility day care facility, त्यानंतर म्हणजे early stimulation for children below three years, pre school education म्हणजे लहान मुलांना शिक्षण दिलं जातं अनौपचारिक वगैरे असं. त्यानंतर सप्लिमेंटरी न्यूट्रिशन, त्यांना पोषण आहार दिला जातो, ग्रोथ मॉनिटरिंग केलं जातं, त्यांची वाढ चेक बघितलं जातं, पुन्हा हेल्थ चेकअप देखील केलं जातं, म्हणजे त्यांच्यावर काय आरोग्य तपासणी देखील नियमितपणे केलं जातं. आता या ठिकाणी थोडंसं एक लक्षात घेण्यासारखं काय, आता ह्याच्यामध्ये देखील फंड फंड जो असतो, आर्थिक तरतूद जी आहे त्यामध्ये तीन तिघांचा सहभाग असतो, एक सेंट्रल, एक स्टेट आणि दुसरं जे आहे ना जी एन जी ओ काम घेत असते किंवा कोणती एन जी ओ जी ही सुविधा राबवणार आहेत ती, तर त्यामध्ये काय केलं जातं, नव्वद टक्के आपलं सॉरी साठ टक्के केंद्र सरकार देत असतं, सिक्स्टी पर्सेंट केंद्र सरकार, थर्टी पर्सेंट राज्य सरकार आणि दहा टक्के त्या एन जी ओला तिथं खर्च करावा लागतं. हे झालं म्हणजे नॉर्मल जे राज्य आहेत त्यांच्यासाठी. परंतु जे काही नॉर्थ ईस्ट स्टेट आहेत म्हणजे ईशान्य भारताकडले, त्याचाच ते प्रमाण आहे, इकडं ऐंशी टक्के दिलं जातं आणि हे स्टेटचं जे आहे वाटा ते दहा टक्के असतो आणि हे एन जी ओचा दहा टक्के जो आहे तो राहतो. अशा प्रकारे राजीव गांधी आपलं नॅशनल क्रेच स्कीमचं मुख्य उद्देश आहे.
पुढचा प्रश्न आपण पाहूया. बाल सल्लागार केंद्रे प्रामुख्याने कोणत्या वयोगटासाठी लक्षित आहेत? टार्गेट मुलं कोणते आहेत, म्हणजे त्या विद्यार्थ्यावर किंवा त्या मुलावर ते काय करतात, वयोगट लक्ष करून त्याच्यावर काम करतात. तर एक लक्षात घ्या, अठरा वर्षाखालील सर्व मुले म्हणजे त्याचा मुलं असो किंवा मुलगा असो, फक्त म्हणजे इथे काय केलं जातं आहे, बाल सल्ला सल्ला दिला जातो आणि व्याख्ये व्याख्या जी आहे बालकाची ती अठरा वर्षापर्यंत म्हणजे अठरा वर्ष जर पूर्ण झाले तर ते बालक नसतं. आता पर्याय तीन तर उत्तर येऊ शकत नाही हे जर माहीत असेल तर, परंतु इथं लिमिटेशन्स त्यांनी दिलेल्या आहे, मर्यादा घालून दिलेल्या आहे. परंतु बाल हे सगळं जन्मल्यापासून ते अठरा वर्षापर्यंतचं बालक असतं, त्यामुळं ह्याचं उत्तर आपलं च्या पर्याय क्रमांक चार असेल. पुढे राजकीय सहभागात स्त्री नेतृत्वाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणती योजना मदत करते? आता हे नारी शक्ती वंदन अधिनियम दोन हजार तेवीस खूप चर्चेत होतं. यामध्ये काय झालं, लोकसभा विधानसभेमध्ये तेहतीस टक्के आरक्षण जाहीर झालेलं आहे. म्हणून संविधानातील एकशे सहावी सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या नावावरून लक्षात घ्या, राजकीय म्हणजे त्याच्यामध्ये आणि नेतृत्व ते पॉलिटिकलच झालं ना, शब्दच आला पॉलिटिकल, बरोबर. आता ही राजीव गांधी राष्ट्रीय शिशु शिशुगृह योजना तुम्हाला माहीत आहे की सहा महिने ते सहा वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांना किंवा जे नोकरी करतात त्यांच्या लेकरांसाठी आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही गॅसच्या संदर्भात आहे. बेटी बचाव बेटी पढाव म्हणजे मुलींचं प्रमाण वाढवणं आणि शिक्षणाला महत्त्व देणं याचा प्रमुख उद्देश ते आहे. राजकीयदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही जी काही नारी शक्ती वंदन अधिनियम आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. पुढे आहे I C D एसला पूरक असलेल्या राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? आता मी हे सगळ्या संदर्भात विशेष व्हिडिओ बनवलेले आहेत, तर होप्स तुम्हाला ते आवडले असतील. पुढे बघा, तर नोकरी करणाऱ्या मातांच्या मुलांसाठी पाळणाघराची डेअर डे केअर जी आहे ती सोय करणे अशा प्रकारचा ते उद्देश आहे. इतर पर्याय पहा, ग्रामीण भागातील मुलींना विनामूल्य शिक्षण देणे यांचा काही संबंध ते नाही. बघा, पाळणाघर ह्या नावावरून ह्या पर्याय तुमचा येईल का, तर नाही येणार. दुर्गम ठिकाणी ठिकाणी अंगणवाडी केंद्र बांधणं हे यांच्या ह्या योजनेअंतर्गत याचा संबंध अजिबात नाही. स्त्रियासाठी रोजगाराच्या संधी वाढवणे. आता बघा, अंगणवाडीमध्ये जे काही आपलं परीक्षा आहे त्यामध्ये दोन टार्गेट आहेत, एक बालक आणि दुसरी महिला, ती बी प्रेग्नंट, बरोबर. मोस्टली रोजगार पुरवणं, बांधकाम करणं हे अंगणवाडी I C D एसचा काही संबंध नाही. आता I C D एसला पूरक असलेल्या, बरोबर, त्याच्यावरून कॉमन सेन्सने हे उत्तर लिहायचे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, I C D S अंतर्गत किशोरवयीन मुलींसाठी सॅग योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे असं विचारलेलं आहे. किशोरवयीन मुलींना पोषण, शिक्षण, जीवन कौशल्याद्वारे सक्षम करणे ह्या सॅग योजनेचं प्राथमिक उद्दिष्ट आहे. मुलींना शिक्षणासाठी आर्थिक पाठबळ हे देत नाही सॅग योजनेअंतर्गत. किशोरवयीन मुले मोफत आरोग्य सेवा देणे ह्याचा यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नाही. किशोरवयीन मुलं व्यावसायिक प्रशिक्षण देणे याचा काही या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट नाही. प्राथमिक उद्दिष्ट. B B B P Beti Bachao Beti Padhao योजना राज्यांना कोणत्या प्रकारचा निधी प्रदान करते? परत फंडिंगच्या संदर्भात आलं तर ते hundred percent centrally sponsored scheme आहे आणि त्या अंतर्गत फंड जी आहे ती केंद्र सरकार देत असतं. बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना बावीस जानेवारी दोन हजार पंधराला सुरू झाली होती, एक लक्षात घ्या. आणि मंत्रालय जे आहे Ministry of Women and Child मंत्रालय, आता ही शंभर टक्के फंडिंग करणारी केंद्रीय निधी योजना आहे. Hundred percent spend centrally sponsored scheme म्हणल्यावर सरकार त्याचं शंभर टक्के फंडिंग करत असतं. ओके, पुढे आहे अनाथ आश्रमातील मुलींच्या विवाहासाठी आर्थिक मदत योजनेअंतर्गत किती आर्थिक मदत दिली जाते? हा फॅक्च्युअल डाटा आहे, एकदा पाठ केले की पाठच ठेवावा लागेल, तर ते पंचवीस हजार रुपये आहे. खालीलपैकी कोणता बालसंगोपन योजनेचा थेट लाभ आहे? खालीलपैकी कोणता बालसंगोपन योजनेचा थेट लाभ दिलेला आहे? तर त्यामध्ये संस्थात्मक संगोपनापेक्षा कुटुंबाधारित संगोपनाला प्रोत्साहन देणे हेच बालसंगोपन योजनेचा थेट लाभ आहे. मुलांची तस्करी कमी करते असं काही नाही. मुलांना नियमितपणे शाळेत येण्यासाठी प्रोत्साहित करत असते. बालकल्याण दाव्यासाठी कायदेशीर सेवा ह्यांचा का रिलिव्हंट पर्याय नाहीत ह्या याच्या संदर्भात. पुढे इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजनाचे प्राथमिक उद्दिष्ट नेमके काय आहे? तर लक्षात घ्या, एकतर नावात बघा मातृत्व सहयोग योजना, शहरी भागात काम करणाऱ्या महिलांना मातृत्व लाभ देणे, एवढं लिमिटेड विचार नाही. बघा, गरोदर आणि स्तनदा माता महिलांना वेतनाच्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे हे या योजनेचं प्रमुख उद्देश आहे. पाच वर्षाखालील मुलांसाठी मोफत आरोग्य सेवा प्रदान करणे, किशोरवयीन मुलींच्या शिक्षणाला पाठबळ देण्यासाठी. आता एकतर मातृत्व नाव आलेलं आणि इथं किशोरवयीनचा संबंध येत नाही, बरोबर, त्यामुळे हे पर्यायी होऊ शकत नाही. त्यानंतर ह्या नावावरूनच ठरवा, पाच वर्षाखालील मातृत्व सहयोग, पाच वर्षाखालील मुलांसाठी मोफत आरोग्य, हे दोन तर पर्याय या निमित्तानं कॅन्सल झालेले आहेत, बरोबर. आता इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजनेबद्दल आपण पाहूया. या योजनेची जी काही मूळ सुरुवात झाली होती ती दोन हजार दहा या साली झाली होती, परंतु याचं रिनेम करण्यात आलं म्हणजे नाव बदलण्यात आलं ते दोन हजार सतराला. त्यानंतर मंत्रालय जे आहे Ministry of Women and Child Development, बरोबर, ह्याच्या लक्षात घ्या. वुमेन ऑफ नाईन्टीन इयर्स म्हणजे जे एकोणीस वर्ष वय आहे आणि त्याच्या पुढे आहेत त्या महिलांना लाभ दिला जातो. ओके, आता ही एकोणीस वर्ष काय घेतलेलं आहे, महिलांचं विवाहाचं वय आहे अठरा वर्ष, बरोबर. इथं जर अठरा दिलं असतं तर ऑब्वियसली सतराव्या वर्षीच त्यांचं लग्न झालं झालं असतं, जे बालविवाहाला प्रोत्साहन दिलं झालं जातं. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जरी विवाह केला तरी एकोणीस वर्षाच्या नंतर ह्या लाभ दिला जातो. ह्यामुळं कन्फ्युजन होत असताना हा आकडा एक लक्षात तुम्ही ठेवणं गरजेचं आहे, बरोबर. पुढचा प्रश्न आहे आपला, पॉक्सो अधिनियमानुसार बालकावर लैंगिक अत्याचारासाठी कमाल शिक्षा किती आहे? आजन्म कारावासाची शिक्षा किंवा मृत्यूदंड अशा प्रकारची त्यामध्ये तरतूद त्यांनी केलेली आहे. पॉक्सो कायदा हा कडक कायदा आहे. बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहानुसार भारतातील मुलींचे लग्नासाठी किमान वय किती वर्षे त्यांनी दिलेलं आहे, तर ते अठरा वर्षे दिलेलं आहे, परंतु एकवीस वर्षे करण्याचा मानस गव्हर्नमेंटचा आहे, अजून अद्याप तसा कायदा झालेला नाही. पुढे एकोणीसशे शा छप्पनमध्ये एकोणीसशे छप्पन या वर्षाच्या अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्यानुसार वेश्या व्यवसायासाठी व्याख्या कशी केलेली आहे? व्यावसायिक हेतूने व्यक्तींचे लैंगिक शोषण आणि गैरवापर अशा प्रकारचे त्यांनी हे केलेलं आहे, काय केलेलं आहे, व्याख्या केलेली आहे. पुढे लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण पॉक्सो अधिनियम दोन हजार बारा अंतर्गत गंभीर लैंगिक अत्याचारासाठी किमान शिक्षा त्यांनी किती वर्ष केलेली आहे, तर ती पाच वर्षे कारावासाची शिक्षा केलेली आहे. पुढे आहे के एस वाय चे पूर्ण रूप काय? मी अगोदर सांगितले की बऱ्याच योजना आहेत, त्याच्या पूर्ण विस्तारित रूप, शॉर्ट फॉर्म आणि फुल फॉर्म लक्षात तुम्हाला ठेवायचा आहे. तर त्याचा आहे किशोरी शक्ती योजना अशा प्रकारे त्याचं विस्तारित रूप आहे. पुढचा प्रश्न आहे, अपराधी परिवीक्षा अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत परिवीक्षा अधिकारी म्हणजे डॅश डॅश अंतर्गत परिवीक्षा अधिकारी म्हणून नियुक्त केलेला किंवा मान्यताप्राप्त अधिकारी होय. तर त्याचं कलम लक्षात ठेवायचं तुम्हाला, कलम तेरा, म्हणजे एखादी अधिनियम आहे त्या अंतर्गतचे जे कलम आहेत ते देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढे एकोणीसशे छप्पनच्या अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तस्करीला बळी पडलेल्या महिला आणि मुलांना खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा अधिकार देण्यात आलेला आहे? पुनर्वसन आणि सामाजिक एकीकरण कार्यक्रम हा प्रमुख म्हणजे गोष्टीचा अधिकार आहे. पुढे आहे बाल सल्लागार केंद्राद्वारे, आता याच पेपरामध्ये दोन वेळेस प्रश्न आला, प्रदान केलेल्या सेवांचा एक प्रमुख घटक खालीलपैकी कोणता आहे? तर बाल सल्ला मानसिक आधार आणि संकटकालीन हस्तक्षेप हा प्रमुख घटक आहे, बरोबर, लक्षात घ्या. आता कुपोष कुपोषित बालकासाठी पौष्टिक पूरक आहार सल्ला देण्याच्या संदर्भात आहे आपला हा मेन कार्यक्रम. व्यावसायिक प्रशिक्षणाचा बी संबंध नाही, कौटुंबिक वादाचा काही संबंध नाही. बाल आणि सल्ला नावावरून ठीक आहे. बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण सुधारणा अधिनियम दोन हजार सहानुसार विधी संघर्षग्रस्त मुलं कोण कोण असतात? एखादा अल्पवयीन ज्याने गुन्हा केल्याचा आरोप आहे आणि ज्याने असा गुन्हा केल्याच्या तारखेला अठरा वर्ष पूर्ण केलेले नाहीत, अशा प्रकारे त्याला विधी संघर्षग्रस्त मुलं असं म्हणतात. वर्तमानपत्रामध्ये वाचत असताना किंवा शासकीय दस्तऐवज आल्यानंतर विधी संघर्षग्रस्त मुलं असा शब्द येतो, त्यावेळेस त्याचा अर्थ काय घ्यायचा? उद्या तो अठरा वर्षाखालचा मुलगा आहे आणि त्याने एखादी गुन्हा केल्याचा आरोप त्यावर आहे, अशा प्रकारची ती व्याख्या केलेली आहे. त्यानंतर बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण सुधारणा अधिनियम दोन हजार सहाच्या अंतर्गत खालीलपैकी कोणती जबाबदारी बाल न्याय मंडळाची नाही? तर मुलाची सामाजिक तपासणी करणे ह्याचं काही काम ते नाही आहे. तर पहिला बघा, कायद्याच्या संघर्षात असलेल्या मुलाची सुरक्षितता आणि कल्याण सुनिश्चित करणे हे आहे. मुलाला शिक्षा देणे, हो बालन्याय जी आहे ना ती काही शिक्षा देते. तुम्हाला पॉर्सो पॉर्सो कार पुण्याचे जे अपघात घडलं होतं, दिलं नव्हतं का बालन्याय मंडळाच्या एका जजनं निबंध लिहायची, दोघांना हत्या केलं आणि परत त्याला निबंध लिहायची शिक्षा दिली होती. ह्या हा नि जो निर्णय होता तो किती वादग्रस्त ठरला होता हे तुम्हाला माहीत आहे. मुलाला पुनर्वसन आणि काळजी मिळेल याची खात्री करणे. ओके, अशा प्रकारे हे सगळे प्रश्न होते. आता पोषण अभियानचा जो प्रश्न आहे तो आप हे व्हिडिओ नेक्स्ट ह्याच्या संदर्भाचे व्हिडिओ आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये पाहू. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.